कारण हे इतके कलाकार लोक आहेत, मला आता ह्या निवडणुकीत माहीत झालं. मी आधी सगळे सारखे समजायचे, मला वाटलं बरे आहेत. सगळ्यांनी एक एक भाव आपला घालून ठेवता आंदोलन. भाव, मेवना, आत्याचं पोरग, मावशीचं पोरग, भावाचा मेवना याचे कमी पडले. तर आमच्या आंदोलनात, आंतरवाल्याच्या आंदोलनात नुसती गर्दीच गर्दी. कवा बघा तुम्ही, नुसत्या गाड्याच गाड्या, कोणाच्याच कुणाला मेळ लागणार. दाखायचे आम्ही तुमचे. आईला म्हणलं मा आहे तू, मग फॉर्म कसं का मागं घ्यायला? म्हणजे इतके विचित्र लोक आहेत. पण गोरगरीब मराठा आजही गावखेड्यात जा, या राज्यात जशाला तसा जाग्यावर आहे. तो म्हणतो कोणत्या राजकारणाचं काही देणे घेणं नाही आम्हाला, आमचा काय धंदा नाही, आपल्याला आयुष्यात लेकरं मोठे करायचे, ते राजकारण झालं गेलं, संपला विषय. पुन्हा मराठी एक झाली. इथं काय सगळ्याच पक्षातल्या लोकांना आरक्षण लागणार आहे. आता तुमचं गाव निघालं, 1-2 वर्षानं बघा तुम्ही आरक्षणाची काय किंमत आहे. 1-2 वर्षाने ज्यावेळेस घरातलं एक एक दोन दोन पोरं लागलेले दिसते ना, त्यावेळेस तुम्हाला आरक्षणाची किंमत कळेल, आरक्षण किती मोठं होतं. तुम्हाला कोणाच पुढं हातपाय पसरायची गरज नाही, कोणाच्याच पुढं. तुमच्याच लेकरं अधिकारी बनवा, IPS IS दर्जाचे अधिकारी बनवा. तुम्हाला कोणापुढं, कोणत्या नेत्यापुढं हात आणि पदर पसरायची कधीच गरज नाही पडणार. आणि या गुलामीतून बाहेर पडायचं असलं, या अन्यायातून यांच्या बाहेर पडायचं असलं तर आपल्याला आरक्षण गरजेचं होतं आणि राहिलेल्यांना सुद्धा ते मिळवायचं. प्रत्येक आईबापानं रात्रंदिवस कष्ट केले. तुम्ही आज इथं इतक्या गाऱ्यात बसलात, माता मावल्या सुद्धा बसल्या. प्रत्येकानं रात्रंदिवस शेतात कष्ट केले. कष्ट करण्याचं कारण होतं, माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकरा बाळाच्या वाट्याला येऊ नये म्हणून तुम्ही रात्रंदिवस कष्ट केले आणि पोरं शिकवले. पण त्या इतके कष्ट करून ना तुमच्या मुलीचं स्वप्न पूर्ण झालं ना मुलाचं, कारण त्याला आरक्षणच नव्हतं. आपण आता अगोदर आरक्षण घ्यायला पाहिजे होतं, नंतर आपल्या कष्टाचं चीज झालं असतं. म्हणून हे आरक्षण खूप गरजेचं आहे. पुढच्याही काळात विरोध होणार आहे, तुम्ही फक्त एकजूट राहा. किती विरोध करू द्या, मी यांना पक्का आहे सगळ्याला, किती पण विरोध करू द्या. काय काय लोक म्हणतात आता तेच सरकार आहे पहिलंच, काय काय हा सगळे नाही, सगळे म्हणतात येऊ दे कुणाचा बी, पायाखाली तुडीत असतो आम्ही त्याला. पण काही म्हणतात तेच सरकार आहे पुन्हा देते का. आता तर खरी मजा आहे, हिशोब चुकता करायची होऊन द्या. आता पहिल्यांदा दुसरं ढकलेत होता ना, मी विरोध करत नाही, मी द्या म्हणतो, आता कळण देतो का नाही. फक्त 25 तारखेला जानेवारीच्या एकाही मराठ्यांनी घरी राहायचं नाही, आंतरवाली द्यायचं सगळेचे सगळे.
राग यायचे ना मग मी कुठं माघार होतो, मी आग्याचे होऊन ते काय व्हायचं ते आता. पहिल्यांदा तेच होतं. मुसलमान मराठी आणि दलित एकत्र आले. मी म्हणायचो पाडा, मुसलमानाने यायचं म्हणायचं पाडो, म्हणलं पाडो तर पाडो, हो दे पाडापाडी सगळी. ह्या बाऱ्यानं हुकलं रे, गणित जुळायला पाहिजे होतं. मग याला काच का सांगितलं असता मराठी कशाला म्हणते. कारण एका जातीवर आपण निवडणूक लढू शकत नव्हतो. जर आपले सीटं असते अर्ध्याच्या पुढं पांढरे पडले होते, नुसते सीट उभं करायचं. मी इकडून म्हणलं, मी अंतराला तर म्हणायचं छाननी सुरू आहे, इकडं लगेच म्हणायचं अयो येतो काय रे आपल्याकडं काय झालं, बेजारच लगेच. मी एखाद्या मतदारसंघाचं नाव घेतलं की इकडे टीम सगळी तिकडं अंतरवाले सगळं काम सोडून. आणि तिथं त्या सरपंचाने कॅकताडाचं लावलेलं, काय म्हणतात त्याला, ते फळं, हा ते लावलं, त्याला होते काठे, काट्या कुपाटात कुणी पडलेलं. म्या एखाद्या मतदारसंघाचं नाव घेतलं की गाड्या भरूनच तिकडं, आमचं नको ना. आणि म्हणलं मग कुठं उभा करतो मी, का तामिळनाडूत जाऊ का तिकडं? कुणी यायचं म्हणायचं आमचं नको, मग आमचे उभा करतो कुठं? इतके नमुनेबाज येते. त्या लावलेल्या त्या शेतीला काटे होते, एक काठा ना राहिला हो त्याला, ते घसडू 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 वांग एक काठा ना राहिला, मोकळं सपाट झालं ते. कुठं झोपायचे दाखवायसाठी होतं ते. गोर गरीब मराठ्यांच्या एकजुटीवर यांना मोठं व्हायचं होतं आणि मला मात्र माझे गरीबच मोठे करायचे होते. एकदा तिथं पडले कुठंच नसायचे. मी तर एक दिवस बिल्डिंग वर वर गेलो आहे ना, 2-3 मिनटं बोलू ना, रातभर जो आपण लावू कार्यक्रम. तिथं मी एक दिवस बंगल्यावर चढलो वर, मी कतरलो होतो 24 घंटे बसू बसू. मी वरून बघितलं नुसतं वरून लाल दिसायचं, वरून बघितलं नुसतं लाल, सिगरेट उडीत असते नुसतं मागचं ढोपर दिसायचं सिगरेटाचं. इतके सिगरेट तिथंच पडायचे, तिथंच इथून टाकायचं, तिथंच पडायचं. एक तर असा किस्सा होता, तो सांगायला ना पाहिजे पण सांगतो, जाऊ दे तिकडं. आपण काय ठूत नसतो पोटात, आपला कचका असा सरळ आहे सगळं. आणि मी असं सरळ बोलतो, आडुंगी चर्चा करत नाही, म्हणून तर माझ्या जातीचा माझ्यावर विश्वास आहे. व्यासपीठावर सगळं. तिथं एक तळट टाकलेलं होतं, तुम्ही कुणी आले असले तर आणा ध्यानात, त्या लिंबाखाली भलं मोठं तळट टाकलं होते, जागा पुराणा म्हणून. त्याच्यावर भावी आमदार झोपलेले होते, आपले आलेले राज्यातून आलेले सगळे भावी आमदार त्याच्यावर झोपले. त्याच्या शेजारी एक 500 कोटीवालं झोपलेलं होतं.
त्याने काय अंधारात बघितलं नसेल त्या दोघांनी. ते उठलं, त्याला लघवीला जायचं असेल, ते उठलं, ते मला लघवीला जाऊन ये. उठल्यावर त्याला शेजारी दिसलं ते 500 कोटी उलं असं म्हणतात लोक. त्यांनी डुकून बघितलं हे कोण आहे. अरे ते म्हणलं हे आपल्या साहेब आहे. त्याने त्या शेजारच्या मित्राला उठलं, ते म्हणलं उठ, साहेबच आहे का? मग त्याच्या एका नजरेत बदल होऊ नये म्हणून त्या दोघांनी डुकून बघितलं. अरे ते म्हणलं हे साहेबच आहे ना आपला. ते दुसरं उठलेलं म्हणतं आपली आणि त्याची बरोबर आहे. असं म्हणजे इतकी विचित्र पोट्टे आहेत आपले बी, बरोबर आहे. मला झोप लागलाय तळाटावर. याला म्हणतात मराठ्यांचे गरिबाची एकजूट. अशा सरळच केले त्या टायमाला. आणि ते सरपंचाने लावले ते झाड आहेत काय करून त्याला 8 दिवस पाणीच दिलं नव्हतं, वापसात नाही झाला त्याच्यात. हो ना, डबल पाणीच नाही सोडलं. आणि इतके, अरे हे इतके काय सांगावं, इतकी गर्दी होती तिथं, काही सुचत नव्हतं. आणि त्यांचा तर गेमच केला रे मराठ्यांनी, पण ते थोडं हुकलं. आता काय, मी नवीनच होतो त्याच्यात, ते मुसलमानाचे नवीन, मला हिंदी आहे ना, त्यांना मी बोलायला कळा आणि ते होते जरा हाय फाय. त्याला मी काही म्हणलं ते माझे म्हणलं आता काय सांगावं. आणि मी ज्याच्या संग बोललो त्यांच्या एक मध्यस्थी होता आमचा, मध्ये 2-4 बसलेले. मी मराठीत बोललो ते त्याला हिंदीत सांगायचं, हिंदी सांगितलं मग काही शब्द सोडून द्यायचं आणि तिसरंच सांगायचं ते मधलं. अरे म्हणलं खेळ पांगीशन बरं का, तू सगळं सांगायचं आणि तू सांगू नको. आणि मी बोलायला हिंदी ते 2-4 दिवस डोकं खाजायचं, हे काय म्हणलो काय म्हणलो काय म्हणलं. ते जरा ते मेळ आम्ही सगळे नवीन होतो त्याच्यात, पक्के मुरब्बी राजकारण नव्हतं. नाही तर डावा टाकायला आपण असा पक्का आहे. देवेंद्र फडणवीसचा एक बी डाव आपण आणखी यशस्वी होऊ दिला नाही, एक सुद्धा, आणि पुढं सुद्धा नाही होऊन दिला. आता ते हुकलं समीकरण म्हणलं जाऊ द्या आता. बाकीच्यांचं म्हणणं काय होतं, बाबा उभा राहा तर का करतो एका जातीवर उभा राहून पडी तू सगळे एका जातीवर निवडून येऊ शकतं का कोणी? मग जातीचा अपमान करायचा की माझी जात अशी आहे, चटणी भाकर खाती पण स्वाभिमानानं गावात जगती. जर सगळे पडले असते तर 5 वर्ष माझ्या जातीला खाली मान घालून रस्त्यानं चालावं लागलं असतं. हे पातक मी नव्हतं करू शकत. ज्या समाजाची उंची वाढवली त्या समाजाला पुन्हा मी खड्ड्यात टाकू शकत नव्हतो. आता किंमत आहे की नाही गरीबाला? खरं बोला. पहिल्यांदा आपल्याला विचारितच नव्हते राव हे. गावातले 2-4 पुढरी त्याच्या तिथं जी तेवढंच मागं जायचं आणि इकडं शेंगा आणायच्या, सगळं गाव माया मागं काय गावावर तो मागं उगाच गप्पा ठोकायच्या आणि मग ते तिकडे तिकडेच कार्यक्रम करायचे. आता म्हणते तो ह्या मागं नाही माया मागं नाही, चल चपला सकट पाय पडू त्या गरीबाचे. पडत का नाही चपला सकट पाय तुमच्या? हा, तुमची इज्जत अशी वाढवायची. आणखी थोडं थांबा तुम्ही, एकदा 100% मराठ्याला आरक्षण मिळालं का राज्यातल्या, ते राहणार सुद्धा तुमचं खुरपायला चल म्हणलं तरी येणार. तुम्ही म्हणलं की एवढी एक ओटी कापूस याची गोणी भरते म्हणून याची ही परिस्थिती येणार, मी सांगतोय खोटं नाही. जर आपले लेकरं स्वतःच्या अधिकारी पोर आणि पोरी बनल्या तर कोणाच्याच दारात आपल्याला हात पसरायची गरज नाही, कोणाच्याच. स्वतःच मालक, राज्याच्या सुद्धा आणि आपल्या गावाच्या सुद्धा, आपल्या जिल्ह्याच्या सुद्धा मालक बना, पैशावाला बना, लाजायचा नाही. समाज पैशावाला झाला पाहिजे. आपले काही अधिकारी पोलिसात, कुठं तहसीलमध्ये, कुठं आरोग्य विभागात, कशात पण त्यांच्या बढत्याच होत नाहीत. एकदा ते लागलं की तिथंच आहे, जसं काय त्याच्या खुर्चीला फेविकॉल चिटकिलंय, ते कवाच कळलं नाही बाबा वरची पोस्टिंग त्याची झाली म्हणून. कवा विचारा ते म्हणून तुम्ही तीच आहे, काय करतोय तिथं काय माहीत. फक्त आरक्षण नाही म्हणून आपल्या समाजाच्या बढत्या होत नाही. केंद्रीय कॉलेज सुद्धा आपल्या लोकांना मिळत नाही. आता एखादा डॉक्टर आहे, त्याच्याजवळ खोली भरून पैसे आहेत. काय झालं रे, बिना आरक्षणाचं दिसतं. त्याच्याजवळ खोली भरून पैसे आहेत, पण एका टक्क्यावर आरक्षण नसल्यामुळे हुकलं. काय करता, पैशाला काय किंमत येते. म्हणून आरक्षणच गरजेचं आहे. श्रीमंत मराठा असो नाही तर गरीब असो, आरक्षण हे मिळवायचं. तुम्हाला मिळालंय, तुमच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालंय आता. पण एक विसरू नका, तुम्हाला मिळालंय पण तुमच्या राज्यातले सुद्धा तुमचेच लेकरं आहेत मराठ्यांचे, त्यांना मिळून दिवस तर मागं हटायचा नाही कोणीच. मराठ्यांनी इथून पुढं सगळ्यांसाठी काम करायचं, पायापुरतं बघायचं नाही. माझं भागलं, मला लोकांची गरज नाही, असं पुढच्या काळात वागायचं नाही. आताची या 17 महिने झालं आंदोलन सुरू आहे, अशी परिस्थिती सध्याची. प्रत्येक मराठ्यांचा माणूस मराठ्याला सहकार्य करतो, अधिकारी सुद्धा, उद्योग व्यवसाय करणारे सुद्धा. मुंबई पुण्याला बघितलं तुम्ही, मुंबईला ज्यावेळेस चाललो होतो आपण, तुम्ही आलते का? मुंबईला ज्यावेळेस चाललो होतो ना, अख्खं पुणे जागा होतं. मराठ्यांचा मालात राहणारा माणूस सुद्धा खाली चहाची कॅटली घेऊन आपल्या लोकांची सेवा करत होता, चहा पाजीत होता. इतका मराठा एक झाला. त्यामुळं एकमेकावर केलेले सहकार्य उपकार इथून पुढं गाव लेवलला सुद्धा विसरायचं नाही. एखाद्याने आपल्यावर उपकार केला त्याचा उपकाराची जाण ठेवायची, एकमेकाला सहकार्य करायचं. आपली शक्ती आपल्याच विरोधात घालायची नाही, आपली शक्ती आपल्या विरोधात वापरायची नाही. नसना पटत एकमेकाच्या चार शिव्या खायच्या निघून जायचं, काय अपमान नाही, पण हात एकमेकावर उचलायचा नाही. आपण ह्या राजकारणी लोकांसारखं शिकायचं. ते निवडून येतो इकडून चालला दुसरी, आपण त्याला निवडून कशाला दिलं, त्याचं ना आपलं पटत नाही म्हणून ते त्याच संग हिंडत.
तुम्हाला इथून पाठीमागं कधी दिसलं का? एका 5 वर्षात सगळे पक्ष सत्तेवर आले. 70 वर्षात का बघितलं का? या वर्षी आले ते 2.5 वर्षे ते 2.5 वर्षे हे. जसं काय वाटण्यात हे कुठे शेंगा शेंगा नसतात का रानात? वाटे तुमच्याकडे आहेत का वाटे? शेंगा काढायला गेले की वाटे असतात बघा, जसं काय वाटे वाटून घेतले ती. आणि मग आपण यांच्यासाठी दुश्मनी केली, त्याचं काय करायचं? हे सगळे चांगले. शिवसेनेचं आणि राष्ट्रवादीचं पटत नव्हतं, दोघं संघच. काँग्रेसचं भाजपचं पटत नव्हतं, संघच. व्हायची पद्धत. आणि मग नेमके आम्ही दुश्मन आहे काय तुमची? म्हणून आपण सुद्धा शहाणे व्हा. राजकारणाचा दिवसापुरतंच राजकारण करायचं. एकदा ते राजकारणाचा विषय संपला की दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकायचे, एकमेकाच्या निघाले. ते सुद्धा जळाले पाहिजे आपल्यावर. ते म्हणले पाहिजे गरीब सुद्धा आता हुशार झाले, भांडणं राजकारणासाठी करीत नाहीत, दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकून निघते. हे बघा, समाज मोठा करायचं ध्येय घ्या. मी या राज्यातल्या समाजाला आरक्षण दिल्याशिवाय हटत नाही. फक्त आणखीन 2-3 कामं करा. आता आपण सुट्टी घेऊ एवढंच सांगतो फक्त. आता मला लागली भूक. हा, तुम्ही म्हणतो होऊन दे रातभर. पहिली गोष्ट, आपल्या समाजाला आयुष्याचं आरक्षण मिळवून देण्यासाठी एकजूट राहा, एकजूट फुटून द्यायची नाही. आरक्षण घ्यायचं म्हणजे घ्यायचं, सरसकट राज्यातल्या मराठ्या. दुसरं काम, मराठ्यांनी दारू प्यायचे नाही, दारू बंद, दारूला हात सुद्धा लावायचा. आपल्या संसाराचं वाटोळं होतं. आपले पाहुणे रावळे आपल्याला नीट बोलणार, मित्र बोलणार, आपण तिकडून टाकून आलोत म्हणजे मंदिरापासले सगळे घरी उठून जाते. त्यामुळे दारूला हात लावायचा नाही. तुमचे पेतेत का?
नाही, आमच्यात नाही.
अरे 2-3च नाही नाही म्हणलं, बरेच मेंबर आहे का तुमचे?
आमच्यात नाहीच ना दादा.
लयच बळच हा म्हणले म्हणून म्हणलं बरेच आहेत का काय मेंबर?
इलेक्शन आल्या पेतात काही.
आणि नंतर मग वावर ऐकायचे का? दारू पिऊ नका. माझ्या काय बापाचे पेता का? तुमच्याच कष्टाचे आहेत, पण तुमच्याच लेकराचं वाटलं होतं, ध्यानात राहू दे. दारूला अजिबात हात लावायचा नाही. मी सांगितलं म्हणून हात लावू नका, अजिबात दारूला हात लावायचा. आणि तिसरी गोष्ट, एकामेकाचे बांध फोडायचे नाही, बांध फोडायचे बंद. 5-5 पिढ्या झाल्यात आपले लोक बोलणार त्या बांधामुळं. 2च फुटाचा बांध आहे, हे त्याचं थोबाड बघा ना, ते त्याचं थोबाड बघा ना. तुमचा बांधात गुतलंय का? इकडं सगळं वावर पडत पडलंय आणि तिकडं बांध टोकरीतो. दिवसभर शहरात येलो तर तिसरा पारा जातो खुरपा घेऊन बांध टोकरीतो. काय टोकरीतो रे? द्या ना 2-2 फूट सोडून, का मारायला लागलो का आपण? ह्या 17 महिन्यात मी घेतलेली माहिती, मराठ्यांचं बांधाचं भांडणच नाहीये पोलीस स्टेशनला. मराठ्या भांडणच करणार बांधामुळे.
आणि लग्न थोडे साधे करा. श्रीमंत असला काय, काय गरीब असला काय. मंगल कार्यालय कोणी बांधलेत माहिती का तुम्हाला? नेत्यांनी नाही तर दुसऱ्यांनी ते उद्योगपती आलेत कुंकुड कानू ते कोणाचे आहेत रे? हा, वेगळेच मंगल कार्यालय त्यांचे. लय स्वच्छ बांधलं म्हणतात आम्ही, सगळी व्यवस्था आहे संडासची, अमकी तमकी सगळी. पैसे भरायला आपण. गावात जमत नाही का तुम्हाला लग्न करायला? गावात पाहुणे भेटतात, पुरं गाव रथा येतं. पूर्वीची पद्धत राहू द्या ना. याचा अर्थ काय मंगल कार्यालय बंद पाडा नाही म्हणत, फुकट खर्च आहे हो. त्या खर्चामुळं आपलं वाटलं होतंय. जास्त जास्त खर्च करू नका. आपले लगेच म्हणतात नाही नाही वावर आहे का, पण असं स्थळ मिळायचं नाही, पुन्हा चांगल्याच कार्यालयात ठेवावं लागेल. अरे तुम्ही बारकाईने विचार करा, सगळेच मराठी. याला वेळ लागणार आहे बदलायला, मला माहिती, पण आपल्याला टप्प्याटप्प्याने पाण्याचाच बदल करावा लागला. समाज उचलायचा म्हणल्यावर, समाज मोठा करायचा म्हणल्यावर काही पथ्य आपल्याला पाळावे लागणार आहेत. जसं काही मी ठरवलं की आपला जीव झिजला तरी चालेल, पण समाज मोठा करायचा असला तर इमानदारीनं राहावं लागेल. मी आजपर्यंत इमानदारीने.